नमस्ते विद्यार्थ्यांनो, आता आपण मागील व्हिडिओमध्ये स्वरांची ओळख करून घेतली. आता मुळाक्षरांचा पहिला भाग स्वर हे त्यांचे वळण आणि ते कसे ओळखतात हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, ते तुम्हाला समजलंच असेल. तर आता आपण मुळाक्षरांचा किंवा वर्णमालेचा मराठीतील हा बेसिक भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका किंवा माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. व्यंजने मुळाक्षर किंवा वर्णमालेचा दुसरा भाग असतो व्यंजने. पहिला भाग असतो स्वर. स्वरांची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर व्यंजने हे कोणते असतात? क पासून ज्ञ पर्यंत अशी एकूण 34 व्यंजने आपल्या मराठीमध्ये असतात. तर आता आपण पहिलं अक्षर कोणतं घेऊया? पहिलं व्यंजन कोणतं घेऊया? क. आता क लिहिताना आपण कसा लिहितो बरं? क लिहिताना आपण कसा लिहायचा? जसं आपण स्वर पाहिले तशाच आपण त्याच पद्धतीने किंवा त्याच ट्रिकने आपण क ते ज्ञ ची ओळख बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता आपण क ची ओळख करून घेणार आहोत. क काढताना क चं वळण असते अर्धा गोल, त्याला चिकटून वरून खाली उभी रेष आणि त्याला जोडून दुसरा अर्धा गोल आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला क क कमळ. काय आहे? क क कमळ. आता क कमळ हा कसा बरं ओळखता येईल? तर बघा, हा क कमळ कोणत्या कोणत्या शब्दांमध्ये येतो. जसं की आपण अ पासून अह पर्यंतचे कोणते शब्द येतात किंवा कोणते अक्षर कोणत्या शब्दामध्ये येईल ते आपण पाहिलं. तसंच आता क पासून ज्ञ पर्यंतचे अक्षर लिहून किंवा व्यंजने लिहून ते ओळखण्याची पद्धत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर क पासून सुरू होणारे आपण दोन शब्द घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला वेळ जास्त लागणार नाही. आणि तसा जर आपण पाच पाच व्हिडिओ पाच पाच शब्द घ्यायचे झाले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी मी फक्त आपल्याला समजण्यासाठी दोनच शब्द प्रत्येकी घेणार आहे. तर क चे दोन शब्द तुमच्या मुलांना तुम्ही शोधायला लावायचे. जसे की आपण अ पासून अह पर्यंत जशी पद्धत घेतली त्याच पद्धतीने आपण हे सुद्धा अक्षर ओळख करून घेऊया. आता क चे शब्द आहेत, घरातील शब्द आपण घेऊया. क चा शब्द पहिला कोणता घेऊया? काका. काका. काका म्हणजे मुलांना अगदी सहजच माहिती असतात. काका. आता काका मध्ये किती वेळा क आलेला आहे? दोन वेळा क आलेला आहे. हा दोन वेळा आलेला क त्याला गोल करूया.
दोन वेळा आलेल्या क ला गोल करूया, म्हणजे मुलांना समजेल हे क किती वेळा येतो काकामध्ये, दोन वेळा येतो. आता दुसरा घेऊया. काका आले की लगेच काकी घेऊया आपण. तुमच्या पद्धतीने तुम्ही कोणतेही शब्द घेतले तरी चालतील. काकीमध्ये सुद्धा दोन शब्द आहे, दोन अक्षर आहे. आता ही दोन अक्षरे आपण गोल करून घेतलेली आहेत. आता हा क सहजपणे तुम्हाला ओळखता येईल. आता तसंच आपण दुसरा अक्षर घेऊया, ख. ख ख खटारा. ख खटारा लिहिताना आपण त्याचं वळण कसं असते तर अर्धा गोल, उजवीकडे अर्धा गोल, परत डावीकडे खाली छोटा अर्धा गोल, जसं की अर्धचंद्र दिसतो, हो की नाही? जसा की आपण अर्धचंद्र त्याला जोडून किंवा अर्धा गोल आपण जोडून घेतो तर, आणि त्याला जोडून छोटासा गोल आणि वरून खाली त्याला चिकटून उभी रेष. काय झाला हा? आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ख ख खटारा. परत एकदा तुम्हाला मी सांगते ह्याचं वळण कसं असतं. इकडे उजवीकडे तोंड करून अर्धा गोल, त्याला जोडून खाली दुसरा डावीकडे अर्धा गोल, परत त्याला जोडून छोटासा गोल आणि वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ख ख खटारा. ख ख खटारा या कोणत्या शब्दांमध्ये येतो? कोणत्या शब्दांमध्ये येतो ख खटारा? ख ख ख न, ख ख ख न. आपण ख न पेक्षा मुलांच्या अगदी जवळचा शब्द घेऊयात. मुलांना पदार्थामध्ये, प्राण्यांमध्ये आपण कोणते कोणते शब्द समजतील अशा पद्धतीने आपण त्यांना शब्द देऊयात. आता खचा शब्द घेऊया, खारुताई. कोणता घेऊया? खारुताई. इटुकली पिटुकली खारुताई. खारुताईमध्ये आला पहिला अक्षर आलं ख ख खारुताईचा. आहे ना, आहे ना गमतीशीर? असंच तुम्ही कोणत्याही प्राण्यांचं, पक्ष्यांचं, कोणत्याही पदार्थाचं, घरातल्या वस्तूंचे शब्द आपण शोधून घेऊ शकतो किंवा मुलांना स्वतःला सवय लावून देऊ शकतो की तुम्ही खचे शब्द शोधून आणा किंवा बघा बरं इथं कुठे दिसते की ख अक्षर येणारा शब्द, तर आपल्याला लगेच मुलं सांगतील. आता दुसरा आपण घेऊया खीर. खीर, खीर म्हटलं की मुलं अगदी डोळे मोठे करून बसतील. खीर, खीर मध्ये ख हा पहिल्यांदा येतो. कुठे पहिल्यांदा येतो? तसंच आपण पुढचा अक्षर घेऊया ग ग, ग ग गरुड किंवा ग ग गणपती, ग ग गवत, असे भरपूर आपल्या अंकल्पीमध्ये किंवा आपल्या पुस्तकांमध्ये ग पासून होणारे शब्द आपल्याला दिलेले असतात. त्यामध्ये आपण ग ग गवत घेऊया.
ग गवतचं वळण कसं असेल? ग ग गवत काढताना आपण कसं लिहायचा? तर बघा, इकडे उजवीकडे अर्धा गोल, त्याला जोडून छोटासा गोल, वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ग ग गवत. काय झाला? ग ग गवत. आता ग कोणत्या शब्दांमध्ये येतो बरं? आता पहा, ग ग वरून येणारे शब्द कोणते असतात? ग ग गणपती. गणपती बाप्पा जे आपल्या सर्वांचे आवडते असतात, त्यामध्ये ग ग गणपती येतात. ग गणपती येतो, ग गणेश येतो, किंवा ग गरुड, गवत, गार असे भरपूर शब्द आपण घेऊ शकतो. ग गणपतीला गोल करायचा. आता दुसरा, आता आपण समजण्यासाठी फक्त दोन दोन शब्द घेणार आहोत. असे तुम्ही भरपूर 20 30 जेवढे तुम्हाला शोधता येतील तेवढे शोधून तुम्ही लिहू शकता किंवा मुलांकडून पाठांतर करून घेऊ शकता. ग ग गणपतीचा. आता ग गणपती झाल्यावर तुम्ही आठवायचे माझ्याबरोबर की ग गणपतीचे शब्द कोणते असतील, आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता की सांगा की माझ्या मुलाने एवढे एवढे शब्द शोधले, ह्या ह्या अक्षराचे एवढे शब्द त्याला सांगता आले. आता ग गणपतीचा झाल्यानंतर आपण दुसरा शब्द घेऊया, गाणे. गाणे आपण गाणे गातो ना, गाणे म्हणतो, बडबडगीत म्हणतो, कविता म्हणतो. गाणे, गाण्यामध्ये काय येतो? ग येतो. असेच आपण भरपूर शब्द शोधायचे ज्यामध्ये जेथे अक्षर येतो. आता ग झाल्यानंतर असतो घ घर. घ घ घर. घ घर लिहिताना काय लिहायचा आणि तो कसा लिहायचा ते पहा. घ लिहिताना अर्धा गोल, हा डावीकडे अर्धा, ह्या इकडच्या साईडला डावीकडे अर्धा गोल, त्याला जोडून अर्धा गोल आणि वरून खाली उभी रेष, डोक्यावरती आडवी रेष. ही पद्धत अगदी सोपी पद्धत आहे मुलांना समजण्यासाठी. हा झाला घ घ घराचा. घ घ घर अगदी सहजपणे मुलांना ओळखता येईल. आता घ घराचे शब्द, घ घ घ घराचा कोणत्या कोणत्या शब्दामध्ये येतो? तर घ घ घरटे, घ घ घरटे. घरटे चिमणीचे, कावळ्यांचे, पक्ष्यांचे जे घरटे असतात त्यांना घरटे म्हणतात. आणि घ घरट्याला घला आपण गोल करून घ्यायचा. गोल केल्यानंतर काय होतं, गोल जेव्हा आपण करतो ते मुलांच्या मेमरीमध्ये अगदी फिट बसतं की अक्षर जे ते अक्षर आपण कोणत्या शब्दामध्ये आहे किंवा हे आपण हा शब्द जो लिहिला तो कोणत्या अक्षराचा शब्द आहे ते त्याला मुलांना पटकन ओळखता येते. तर घरटे झाल्यानंतर घ घ घार. घार हा एक पक्षी आहे. काय आहे? घार हा पक्षी आहे जो कडी कपारी डोंगराच्या राहतो. तर आता घार हा शब्द आपल्याला दुसरा मिळाला आहे. आता हा झाला घ घ घराचा. आता पुढचं व्यंजन आहे, पुढचं अक्षर आहे च च चमचा. च च च चमच्याचा. आता च चमचा लिहिताना आपण असा लिहायचा, ही छोटीशी आडवी रेष, त्याला जोडून अर्धा गोल किंवा अर्धचंद्र आणि त्याला चिकटूनच लगेच वरून खाली छोटी उभी रेष. हा काय झाला? च च चमचा आणि डोक्यावरती आडवी रेष. हे आहे च च चमचा. च च चमचा. आता कोणत्या शब्दांमध्ये येतो बरं? आता पहा, च चमच्याचा येतो चारा. चारा जो आपण गुरांना देतो त्याला चारा म्हणतात. च चारामध्ये च पहिल्यांदा येतो. दुसरा कोणता येतो बरं? चिमणी येतो, चिवचिव येतो, चांदी येतो किंवा चोर येतो. असे शब्द भरपूर आहेत च पासून. मी फक्त तुम्हाला दोन दोन शब्द देणार आहे. आता चिमणी करते काय? चिवचिव. काय करते चिमणी? चिवचिव करते. आता इथे गंमत पहा बरं. आता इथे गंमत काय आहे? च हा मुलं म्हणतील की आता फक्त पहिलं अक्षरच असतं ते च असतं, पण ज्या मुलांना अगदी बरोबर समजलेलं आहे ते मुलं न चुकता पहिला पण च शोधतील आणि दुसरा पण च न चुकता शोधतील. तिथेच तुम्हाला समजेल की मुलांना ही ट्रिक अगदी व्यवस्थित समजली आहे. आता हा चिवचिव या शब्दामध्ये दोन वेळा च आलेला आहे. आता हे तुम्ही स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल, जेणेकरून आपण पुढचे अक्षर आहेत ना ते पटापट. पुढचं अक्षर कोणतं आहे? च झाल्यानंतर छ छ छत्री, छ छ छ छत्री. छ छत्री काढताना छत्री जी पावसाळ्यात आपण वापरतो त्याला छत्री म्हणतात. तर आता छ छत्रीचा कसा लिहितात? डावीकडे इकडे तोंड करून एक छोटा अर्धा गोल किंवा छोटी अर्धी वाटी आणि त्याला जोडून दुसरा अर्धा गोल आणि त्याला एक छोटासा गोल, त्याला जोडून एक छोटासा गोल, काय म्हणतात, आणि डोक्यावरती एक छोटीशी रेष, उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला छ छ छत्रीचा. आता छ छत्रीचा परत एकदा मी तुम्हाला समजावून सांगते. आता बघा, अर्धा गोल, वर एक अर्धा गोल डावीकडे तोंड करून, इकडे खाली पण दुसरा अर्धा गोल आणि त्याला लगेच जोडून छोटा छोटा गोल आणि डोके त्या गोलाला चिकटून वरून खाली छोटी उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. काय झाला? छ छ छत्रीचा. ही अक्षरं मुलांना 2 ते 3 वेळा किंवा 4 ते 5 वेळा जर गिरवली किंवा डॉट डॉट काढून आपण सांगितलं की हे अक्षर ह्या टिंबांवरून गिरवा, तर ते बरोबर छान अक्षरामध्ये ते अक्षर गिरवतील आणि त्यांचं अक्षर छान होईल आणि अक्षर वळणदार येईल. एकदा अक्षर वळणदार आलं ना, ते त्यांना ती सवय लागून जाते की हे अक्षराचं वळण असं असं आहे, तर ते आपण कशा पद्धतीने लिहायचं. ते छ छत्रीचा आपल्याला असा लिहिता येतो. आता छ छत्रीचे शब्द कोणते असतात? तर छ छत्रीचे शब्द असतात छावा. छावा माहितीच असेल तुम्हाला. छत्रपती संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांचा छावा म्हणतात. हे सगळ्या मुलांना माहिती आहे. त्याला छावा किंवा सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात. आता छ हे पहिलं अक्षर आहे, छावा मधलं छ पहिलं अक्षर आहे. दुसरं अक्षर आहे छान. आपण मुलांना अगदी ओळखीचे, जेवढे आपण ओळखीचे शब्द घेऊ मुलांच्या, तेवढे मुलांच्या अगदी व्यवस्थित लक्षात राहतील, तसेच ते नवीन नवीन शब्द ओळखायला सुरुवात करतील. आता छान, आपण छान, तुम्ही खूप छान पद्धतीने बसून माझा व्हिडिओ बघत आहात आणि लक्ष देऊन ऐकत आहात आणि शक्य असल्यास ते तुम्ही लिहित पण असाल. आता छानचा छ हा पहिला अक्षर आहे. काय आहे? पहिला अक्षर छ आहे. तसाच आता आपण छ नंतर काय असतं बरं? तुम्हाला माहितीच आहे, छ झाल्यानंतर ज ज जहाज. काय असतो? ज ज जहाज. ज जहाज हा कसा लिहायचा, तो कसा ओळखायचा ते आपण पाहणार आहोत. ज जहाज, ज जहाज लिहिताना हा झाला अर्धा गोल, वर तोंड करून अर्धा गोल. कसा वर तोंड करून ही जी वरची बाजू आहे त्याला असा अर्धा गोल किंवा अर्धा चंद्र बोलूया आपण. तो अर्धा गोल किंवा अर्धा चंद्र काढूया आणि त्याला छोटी आडवी रेष देऊया आणि वरून खाली उभी रेष देऊया. हा झाला आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ज ज जहाज. काय झाला? ज ज जहाज. आता ज जहाजाचा येणारा शब्द कोणते आहेत? ज जहाज, ज जहाज येणारे अक्षर कोणते आहे बरं? जहाज एक प्रॉपर आपण बोलू शकतो की ओळख करून घ्यायची आपल्याला. ज जहाज काय? ज ज जहाज. आता इथे गंमत आहे बघा, ज दोनदा आलेला आहे, दोनदा ज आलेला आहे, त्याच्यामुळे आपण दोन्ही ज ला गोल करून घेऊया. दोन्ही ज ला गोल करून घेतला. आता दुसरा शब्द घेऊया आपण
जाई जुई, जाई जुई, जाई आणि जुईची फुले असतात. काय असतात? जाई जुईची फुले असतात. आता इथे जाईमध्ये पण ज आहे, जुईमध्ये पण ज आहे. हे आपल्याला दोन ज मिळाले. हे झाले ज, जचे शब्द. जचे शब्द तुमच्या पद्धतीने तुम्ही 5-5 वेळा सांगण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहतील की हे अक्षर कोणतं आहे किंवा त्याचे शब्द कसे येतात, कसे आपण ओळखायचे शब्द. आता ज झाल्यानंतर पुढचा आहे झ झबले. झ झबले, झ झबलेचा. आता झ झबले लिहिताना बरीच मुलं थोडासा वेळ लावतात. आता वेळ लावतात का वेळ लावतात? त्यांना असं मोठा दिसतो, जरा हे अक्षर मोठं आहे, अवघड आहे असं वाटतं. पण आता आपण ती पद्धत सोपी करून घेण्यासाठी अशा पद्धतीने मुलांना सांगूया की कसं लिहायचं ते. आता झ लिहिताना वरून खाली छोटीशी उभी रेष आणि त्याला छोटासा अर्धा गोल, त्याला जोडून अर्धा गोल आणि त्याला गाठ. जसं आपण स्वरांमध्ये पाहिलं की झ ई ई इमारतीचा लिहितो, स्वरांमध्ये ई इमारतीचा जसा लिहितात तसा झ लिहिताना ही पद्धत वापरायची आणि त्याच्यामध्ये छोटी आडवी रेष आणि वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष. हा झ झ झबले आहे ना सोपा. अगदी सोप्या पद्धतीनं, जेवढ्या आपण सोप्या पद्धतीनं शिकवता येईल तेवढ्या सोपी पद्धत करून मी तुम्हाला शिकवत आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. आता झ झबला असा लिहितात. आता परत एकदा मी तुम्हाला सांगते झ झबला कसा लिहितात ते. आता ही छोटी उभी रेष, त्याला जोडून अर्धा गोल, परत त्याला जोडून अर्धा गोल आणि त्याला गाठ, जसं की ई इमारतीचा, आणि त्याला मध्ये छोटी आडवी रेष, वरून खाली उभी रेष आणि डोक्यावरती आडवी रेष, झ झबल्याचा हे अक्षर मिळतं. आणि झ झबल्याचे जे अक्षर आहे ते आपण कोणत्या शब्दांमध्ये शोधू शकतो? आपल्या घरामध्ये पाहायचं की आपल्या कुठे दिसतोय आपल्याला झ झबल्याचं अक्षर, की आपण सहज त्या मुलांना ओळखून देऊ शकतो. तर आता झ झ झोका, झोका आपल्याला माहितीच आहे, प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक मुलांना माहिती आहे झोका खेळायचा कसा आणि झोका आपण कसा खेळतो, ते काय आहे, तो शब्द कोणता आहे, त्या शब्दाचा अर्थ कोणता आहे. झोका, झ झ झोका आला, झ झोक्याचा पहिल्यांदा आला. आता दुसरं काय आहे बरं? झुक झुक, झुक झुक, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेघा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. आलं का लक्षात? झुकझुक म्हणजे काय आहे ना गंमत. बघा आता झुकझुक मध्ये झ दोनदा आलेला आहे, इथे पण ज आहे, इथं पण ज आहे.
हे दोन झ आपल्याला झुकझुक मध्ये मिळाले. मुलांनो, तुम्ही झुकझुक मध्ये बसल्यासारखं वाटलं ना? आता बघा, हे झ झ झबल्याचा किंवा झ झ झुकझुक झोका हे दोन शब्द आपण मुलांना अगदी ओळखायला सोपे गेले आहेत. तर हे झ झ झबल्याचा किंवा झोका झुकझुक अशा प्रकारचे शब्द आपण त्यांना सांगू शकतो किंवा मुलांना शोधायला मदत करू शकतो. तर आता झ झाल्यानंतर पुढचा स्वर आहे, सॉरी, पुढचा व्यंजन आहे ट. ट हे अक्षर लिहिताना आपण या पद्धतीने लिहायचा की वर छोटी उभी रेष, त्याला जोडून डावीकडे छोटा अर्धा गोल किंवा छोटी अर्धी वाटी आणि त्याच्या डोक्यावरती आडवी रेष. हा झाला ट ट टरबूज, टरबूजाचा ट. आता ट लिहिताना काय करायचं, हे सोप्या पद्धतीने लिहायचं. परत एकदा सांगते, वरून खाली छोटी उभी रेष आणि डावीकडे छोटा अर्धा गोल किंवा छोटी अर्धी वाटी, डोक्यावर आडवी रेष. हा झाला ट ट टरबूज. आता ट टरबूज मध्ये आपण काय बरं शोधू शकतो, कोणते शब्द आहेत ट टरबूजचे? टाटा, टाटा. आपण जेव्हा कोणी आपल्या घरी आलेलं असतं, पाहुणे वगैरे मित्र, तेव्हा त्यांना टाटा करतो, इंग्लिशमध्ये बाय बाय म्हणतो. तो टाटा, त्या टाटामध्ये दोन ट येतात, दोन ट हे टाटामध्ये येतात आणि त्यांना आपण गोल करून लगेच घ्यायचा. जेव्हा दिसतं ना ते अक्षर की आपण कोणत्या अक्षराचा शब्द शोधलेला आहे तेव्हा पटकन गोल करून घ्यायचा. टाटानंतर आपण टिकली, टिकली, टिकली हा शब्द घेऊ शकतो. टिकली जी तुमची आई कपाळावरती लावते, टिकली. टिकलीला टला गोल करून घ्यायचा. तशाच टोपी, परत टोपण असे शब्द आपल्याला घरामध्येच शोधता येतील, घरामध्येच सापडतील.